तर आमची तयारी झाली आहे आणि मी ना हा माझा ड्रेस आहे तो तुम्हाला दाखवते. तर काही दिवसांपूर्वी मी सहा ते सात ड्रेस घेतले होते, तर मी तुम्हाला दाखवले नव्हते कारण माझे गुडघे खूप दुखत होते आणि आता ते आता मी एकदम छान बरी झालेली आहे. तर आता मी हा ड्रेस आहे तो त्या दिवशी मेळ्यामध्ये घातला होता, तोच आहे हा ड्रेस. आणि तुम्हाला मी आता सगळे ड्रेस दाखवते. तर बघा, हा एक आहे आणि याच्यावर मी व्हाईट लेगिन्स घातले किंवा रेड किंवा पिंक पाहिजे खरं तर याला, किंवा ब्लॅक चालेल. आणि याला जवळून तुम्ही बघा, याच्यावर जरदोशी वर्कचं ना वर्क केलेलं आहे. खूप सुंदर असा हा ड्रेस आहे बघा. फ्रंटला असं याला डिझाईन आहे, ते इथपर्यंत असं हे आहे. आणि याला ना गोटापट्टी आहे बघा हाताला, आणि काही टोचत वगैरे नाही, काय नाही. कॉटनचे ड्रेस आहे ते, छान आहे खूप. आणि मी याच्यावर ना ही ओढणी घेतली आहे, ही ऑर्गेन्झाची ओढणी आहे. तरी पण दोन तीन वर्ष झाले, दोन वर्ष झाले असतील ना पूर्वा, तर ही ओढणी मी मिशोवरून घेतली होती आणि आता याची लिंक वगैरे काय माझ्याकडे नाही आहे. तर ठीक आहे, आता मी चालली आहे बाहेर. तर ते या ओढणीमुळे ना एकदम रिच लुक येतो, एकदम छान दिसतो, खूप छान दिसते, मला आवडते. म्हणजे बाहेर जाताना आवरणं खूप अवघड आहे ही ओढणी, पण ठीक आहे, छान. म्हणजे बाहेर जर कुठं आपल्याला पार्टीला वगैरे जायचं झालं ना तर ही ओढणी त्याच्यावर खूप छान आहे. मग मी असं आवरायला होत नाही आपल्याला, तर आपल्याला हिला पिन लावावी लागेल. तर आता मी हिला पिन लावून घेते. तर आता कसं दिसतोय हा ड्रेस. आणि नंतर मग मी आताच चालली आहे, प्रथमेश आणि मी, आम्ही दोघेजण चाललो आहे D Martला. तर आता जाताना मी हा ड्रेस घातलेला आहे आणि आल्यानंतर मी तुम्हाला बाकीचे ड्रेस सगळे घालून दाखवेन. चला बाय.
होतं ते.
तेच ना जे आपण मी ते रेसिपी दाखवताना ते ग्रीन शीट ठेवते ते ते अगं मी तेवढंसं शंभर रुपयेचं आणलं आहे. मग केवढ्याला भेटतं ते?
पस्तीस रुपयाला प्रणवने कितीतरी मोठं आणलेलं आणि ते सगळं मिळून किती मोठं होतं माहिती आहे का? एवढं तरी मोठं असेल एवढं. आणि या भिंतीचं अर्ध केलंस ना, कुंडीचं खराब वाटत होतं, कारण की या साईडला कुंड्या बघ ना कशा आहेत.
कशा?
आणि आता कसं कुंडी कुंडी वाटते ना इथे, मग मी आता या साईडला बनवू शकतो.
हां, तर पूर्वा आता परत एकदा आपला तो जो हेअर मास्क मी तुमच्याबरोबर शेअर केला होता ना तो परत बनवते, कारण आता काल शनिवार होता आणि कालच्या शनिवारी तर तिने लावलं नाही ते मास्क.
ती
म्हणजे तुम्हाला व्हिडिओ यायला वेळ झाली होती, पण आमचा शनिवार तर मात्र आला आहे. आम्ही प्रत्येक शनिवारी लावतो हा मास्क आणि आज मी पण लावणार आहे. पण आणि आज बघा आम्ही ना हे चेंज केलं आहे झोक्याचा.
तू पण लावणार आहेस?
हो मला पण बनव गं बाई,
मग अजून एक दे.
एक पान देऊ का? आणि आज आम्ही ना झोका बघा आज पिल्लू, पिल्लू बाळा, पिल्लू बिचारी अशी बसते ना झोक्यामध्ये. आधी खूप घाबरायची, आता नाही घाबरत. आता आरामात बसते ती, फक्त तिला उतरायला येत नाही कारण तिचा ना पाय वगैरे अडकेल ना फटीमध्ये. जर तिथे काहीतरी चादर किंवा गोदडी वगैरे ठेवली ना तर मग नाही घाबरत. तिला बसू दे ना बाजूला. बरं चल जाऊन द्या पूर्वा, आम्हाला खूप लेट होते, मी जाऊ. तर चला आता आम्हाला आमंत्रण आहे माघ गणपतीसाठी. आमचे एक स्नेही आहेत, त्यांच्या घरी गणपती बसवलेला आहे ना. त्यांची मुलं ना जेव्हा लहान होती त्यावेळी ते आमच्या शेजारीच राहायचे. तर प्रथमेशच्या पप्पांचं ना त्यांच्या छोट्याशा बाळाबरोबर खूप जमायचं, तर त्यांच्याचकडे आता आम्ही चाललेलो आहोत. चला आम्ही आलो यांच्याकडे गणपतीला. गणपतीचं दर्शन झालं, आई झोपल्यात. <laughs> झोपा, आराम करा.
हे कुठलं फुल आहे हो?
हा ओ हे मला पण आहे ना गोकर्ण, ते मला पाहिजे हो.
गोकर्ण
कसं लावायचं ते?
पाहिजे का तुम्हाला? हे बघा सुकलेले हे.
हा हा
शेंगा नाही, शेंगा देते.
थांबा, शेंगा ते
त्याच्या शेंगा ना, हा द्या मग मला, मी पण लावेल.
ते टाकायच्या मातीत कुंडीत.
हा
सुकलेल्या घे.
गोकर्ण, त्याला फुलं येतात ना निळी जांभळी फुलं.
हा, जांभळी फुलं येतात मग.
काय
आणि यांच्याकडे बघा शेवग्याचं झाड किती मोठं आहे आणि त्याला शेवग्याच्या शेंगा पण किती आल्यात. मस्त शेंगा आल्यात हो. काय काढता की नाही वरून?
काढतो ना, कालच काढले शेंगा आम्ही.
त्याची जी पानं आहेत ना, त्याची जी पानं आहेत ना, त्याची फक्त भाजी नाही तर त्याची पावडर करून आहे ना सुकवून ते, हा मोरिंगो पावडर ती बनवून ती
हा हा मोरिंगो मोरिंगो पावडर. हे खालचे खालचे बघा मोकळं दिसतं ना. कालच होते तर वरती हात जात नाहीये.
हम्म.
ते आता उद्या काहीतरी करू आम्ही, उंच वगैरे करू.
कशाचं?
वरती हात पोचत नाही ना, तेवढी उंच काठी नाहीये. ते आता उद्या तेवढी काठी बनवू डबलची, तेव्हा तोडू आम्ही ते.
हा जाऊन हा ती जर का पावडर आहे ना आपण चपातीत वगैरे टाकली ना, खूप चांगलं आहे अहो.
खालची खालची तोडले. हा नाही चांगलं असतं ना ते, ह्याच्या कॅल्शियम पण असतं त्याच्यामध्ये. आयुर्वेदिक आहे ना, आयुर्वेदिक आहे आणि शेंगा. मामी आता फेमस.
नाही मामी मी मोदक बनवत आहेत, बनवा बनवा. छान बनवले तो, एकदम रेडीमेड सारखे दिसत आहेत.
हाताची कला, हस्तकला.
किती छान शेप दिलाय बघा, एकदम रेडीमेड सारखे.
हे कुठे टिटवाल्याला राहतात.
आई फोन दे.
हो आम्ही टिटवायला. फोन घे, हे घे, बॅग घे.
फोन दे एक मिनिट.
नाही जरा थांब.
आपलं दुकान नव्हतं का मामी टिटवाळ्याला? तिथेच आहे.
तिकडचेच काय?
हो हे घे ना.
हे बाबू. ए जाऊ नका कुठे आता, आता बाप्पाची तयारी करायची आपल्याला.
कामं चालू आहेत सगळ्यांची.
हो.
लाईट लाव.
हां बरं झालं लाईट लावली.
खूप छान केलं ना, नाजूक कपडे केलेत. आणि ह्या प्लेटी वगैरे ना, हां कॅटरिंगचं.
कॅटरिंगची.
ठीक आहे, चला चला येऊ का?
या.
खूप छान मोदक केले ना तुम्ही. चला, झाले असते तर खाल्लं असतं आम्ही. <laughs>
नाही.
नाही, असं पण माझा उपवास आहे. चला बाय. आमच्या घरातला खरा सण गणपतीचा.
जेवण आपलंच जाता पाच त्यांच्याकडे गणपतीला.
हां <laughs> चल.
ठीक आहे,
आणि या आमच्याकडे पण गणपतीला, पण आमच्याकडे मार्गशीर्ष महिन्यात नसतो, म्हणजे माघातला ना, पावसाळ्यातला असतं. चला चला येतो बरं का.
जाऊ आपण सगळे, जाऊ खरंच जाऊ, मजा असेल त्यांच्याकडे.
हां चला बाय. तर ही कोणतीच प्रमोशनल व्हिडिओ नसून हे आमचे स्नेही आहेत आणि यांचा कॅटरिंगचा बिझनेस आहे. आमच्याकडे जेव्हा पण मोठा काय कोणताही कार्यक्रम असेल ना, तर आम्ही यांच्याकडूनच जेवण करून घेतो. खूप छान जेवण करतात ते आणि ते स्वतः आगरी आहेत आणि त्यांच्या भाकऱ्या वगैरे खूप छान असतं. नॉनव्हेज व्हेज सगळंच खूप छान स्वयंपाक असतो त्यांचा. आणि कितीही मोठा कार्यक्रम असू दे, लग्नाचा वगैरे सगळा सगळ्याच ऑर्डर ते घेतात. आणि ज्या भाकरी जे आहेत ते त्यांच्या मिसेस स्वतः करतात आणि अगदी आपल्या घरच्या भाकरीसारखी त्यांची भाकरी असते. चला चला येतो आता, तुम्ही पण या.
आम्ही कच्ची पेरू काढायला गेलो तर त्या
बाय.
बाय.
पेरूच्या झाडाला पाणी देणं.
पण ते तसं नाही तू सांगितलंस की तिने झाडांना पाणी द्यायचं बंद केलं म्हणून.
चल आत्ता सोड चल.
म्हणजे बघा, मुलं पेरू खातायत म्हणून ते झाडाला पाणी द्यायचं बंद केलं. <laughs> काही सांगतो प्रथमेशा.
हा, त्या वहिनी पाणीच देणं बंद केली, ती पाणीच नाही द्यायची झाडाला.
बरं चला चला दीदी, चला बाय.
बाय कर, बाय कर ना.
काका तर लक्षात आहेत की नाही का विसरली काकांना पण?
काका लक्षात येते.
काकांना विसरली नाही ना?
काकांना मी विसरणारच नाही, काकांच्या पोटावर झोपायची लहान असताना.
ए आई, झाला का तुझा फोन दे.
हो हो हो, घे फोन घे चल. यांच्या घराच्या अगदी दोन मिनटं अंतरावरच हे डीमार्ट आहे. शहाडचं जे डीमार्ट आहे ना, तिथे आम्ही खरेदी करायसाठी आलो आहे. तर मी बऱ्याच दिवसांपासून इकडे यायचंच होतं ना, तर विचार केलेला आपण जेव्हा तिकडे दर्शनाला जाऊ ना, तर तेव्हाच डीमार्टला जाऊया. तर त्या हिशोबाने आज आम्ही इकडे आलो आहे. मला खूप सारं साहित्य खरेदी करायचं आहे, म्हणजे वेगवेगळं, जसं की बेडशीट, पिलो, भांडी आणि बरंच काही काही काचेच्या वस्तू, कप वगैरे. तर डीमार्टमध्ये आलं ना तर नेहमी कधी पण बरंच, कारण की एकाच छताखाली आपल्याला सगळंच साहित्य एकाच ठिकाणी मिळून जातं. मग आता मी इकडे आलेली आहे. तर मला ना ही जी कढई आहे ना, ती मला बऱ्याच दिवसांपासून घ्यायची होती, कारण एखादं काही फोडणी करायची, थोडीशी जर का भाजी करायची झाली तर मी त्याच्यावर करू शकेल, किंवा एखादी वस्तू जर का म्हणजे एखादं पीठ वगैरे मिक्स करायचं असेल, पीठ मळण्यासाठी वगैरे, ह्या सगळ्या मल्टीपर्पज कामांसाठी मला ही उपयोगाला पडेल रेसिपी दाखवताना, म्हणून मी ही कढई घेतली आहे. भरपूर अशी मजबूत मस्त एकदम.
मला ना भांडी मिळतात ऑनलाईन, पण ऑनलाईन घेताना ना आपल्याला ह्या कढईबद्दल ना कळणार नाही की नक्की त्याचा व्यास किती आहे, आपल्याला नक्की एवढीच पाहिजे का. मग त्यापेक्षा ना आपण ती स्वतः जाऊन घेतलेली कधी पण बरीच ना, म्हणून मी ऑनलाईन मागवली नव्हती. तर ही कढई मला खूप आवडली तर ती मी घेतली. आणि हा जो पॅन आहे ना तो सुद्धा मला खूप छान होता, वजनदार होता चांगला. तर त्याच्यात काही जर बनवलं ना तर अजिबात करपणार वगैरे नाही. पण खूप लहान भांडी, मोठी मोठी भांडी असायला पाहिजे ना, तर ती अगदी लहान लहान होती. मग तो मी घेतला नाही, नाहीतर घेतला असता. खरं तर मला त्याचीसुद्धा गरज आहे. D Martमध्ये आलं ना तर असंच होतं, काही गोष्टी चांगल्या पण असतात आणि काही गोष्टी वाईट पण असतात. वाईट गोष्ट ही की चांगली गोष्ट ही सगळ्यात आधी तर आपल्याला एकाच छताखाली सगळ्या वस्तू मिळतात, पण त्याच चांगल्या गोष्टी आहे ना बघून बघून आपल्याला नको असेल ना त्यासुद्धा वस्तू खरेदी केल्या जातात. पण आज आहे ना मी असा विचार करूनच आली आहे की मला काय खरेदी करायचं आहे हे मी आधी डोक्यात ठेवलं आहे की नक्की मला कशाची गरज आहे, तर ते मी वस्तू घ्यायला आले. आता हे माझं आवडतं ठिकाण म्हणजे कप. कप घ्यायला मला इतके आवडतात ना, रंगीबिरंगी कप मला खूप आकर्षण वाटतं या कपांचं, तर मला ते घ्यायचे आहेत. पण ते पण मला घ्यायचे आहेत कशासाठी, माझ्या रेसिपीसाठी. जेव्हा मला काहीतरी वाढायचं असेल ना तर माझ्या रेसिपीमध्ये ना ते छान दिसलं पाहिजे, अशा हिशोबाने मला काही भांडी घ्यायची आहेत. तर गेल्या वेळीसुद्धा मी कप घेतले होते, ते आता सगळे फुटून गेलेत. बऱ्याच दिवसांपूर्वी मी घेतले, एक वर्षांपेक्षा जास्त झालं. तर आता मला रंगीबिरंगी कप घ्यायचे होते, पण जेव्हा पण मी येते ना तर मला रंगीबिरंगी कप मिळत नाहीत. कलरफुल जर असतील ना तर किचनवर म्हणजे आपल्या त्या शेल्फवर छान दिसतील ना, पण मला कधीच कलरफुल मिळत नाहीत. आता नेक्स्ट टाईम ना ऑनलाईनच मागवेल असं मला वाटतंय, कारण ऑनलाईनसुद्धा ना इतकं काही महाग मिळत नाही आपल्याला. आता इथे तुम्हाला दिसत आहेत की ते कलरफुल आहेत, पण जे मला पाहिजेत ना तसे नाही आहेत. तर काही मला काचेचे ग्लास घ्यायचे आहेत, ती कढई घ्यायची होती ती मी घेतली. म्हणून तर ना D Martमध्ये आलं ना तर कधी कधी तर बरंच वाटतं, कारण की जे आपल्याला काय घ्यायचं आहे ना ते आपल्या लक्षात कधी नसेल ना तरी ती वस्तू तिकडे दिसते आणि मग पटकन आपल्याला घेता पण येतं आणि तिकडे जरा रिजनेबल रेटमध्ये सुद्धा भेटतात. आणि D Martमध्ये गेलं ना तर आपल्याला नको जरी खर्च करायचा नसेल ना, कितीही तुम्ही विचार करा की मला अजिबातच खर्च करायचा नाही आहे, कितीही कंट्रोल करा, पण तरीसुद्धा अशी तुम्हाला उपयोगाची वस्तू भेटेल की ह्या वस्तूची आपल्याला गरज आहे, पण मग ती आपण घेतो, असं होतं कधी कधी. पण आता मी असं ठरवूनच आली आहे की नाही, जे आपल्याला घ्यायचं आहे तेच आपण फक्त घ्यायचं, ज्याची आत्ता मला खास खूप गरज गरज आहे, कारण गरजेचं तर प्रत्येक गोष्ट गरजेचीच असते. पण कसं आपल्या बजेटवर पण अवलंबून असतं ना, की आत्ता मी ते घेतलं नाही तर चालेल ना, मग अशा हिशोबाने. कारण की नाही म्हटलं ना तरी एक एक कप ऐंशी रुपये किंवा शंभर एकशे वीस रुपये असंपर्यंत असतो, आणि एक एक वस्तूसुद्धा तशीच पाचशे सहाशे रुपयाची, मग घेता घेता ना कितीतरी आपला बजेट वाढून जातो. म्हणून मी आहे ना यावेळी जेव्हा आले तर तेव्हा खाऊच्या डिपार्टमेंटमध्ये गेलीच नाही, कारण ते सुद्धा बघितलं ना तर तसंच होतं. बिस्किटंसुद्धा वेगवेगळी व्हरायटी असते आणि खूप छान छान असतात, मग ते बिस्किटं घेतली जातात, चॉकलेटं घेतली जातात मुलांसाठी, आणि चिवडा वगैरे हे सगळं. आणि आणि D Martला मी वर्षातून एकदाच कधीतरी येते, मग आली तर मग खाऊ वगैरे जे काय असेल ना, जे आपल्या घराजवळ नाही मिळत ना ते मी घेते, म्हणजे खाऊच्या वस्तू. आणि बघायला गेलं तर माझ्या घराजवळसुद्धा पटेल मार्ट आहे, तिथूनसुद्धा मी खाऊच्या वस्तू घेऊ शकते ना. मग जे माझ्या घराजवळ नाही मिळत तेच मी घेते, कारण पटेल मार्टमध्ये ना आपल्याला भांडी वगैरे सगळं मिळतात, पण ना खूप असं त्याच्या तिकडे ना असं खूप जास्त व्हरायटी असं नाही आहेत. आज जसा हा मॉल खूप मोठा आहे ना D Mart. आणि इथे ना सोप वगैरे ना ते स्वस्त मिळतात, मग ते सुद्धा मी घेतले. आता यावेळीसुद्धा मी खूप खरेदी केली, भरपूर खरेदी केली, जे जे मला घ्यायचं होतं ते. पण मला समाधान एका गोष्टीचं होतं की कोणतीच गोष्ट मी ना वायफळ घेतली नव्हती. म्हणजे आता यातल्याच काही वस्तू आहेत की ज्या माझ्याकडे वर्षानुवर्ष चालतील, तर त्याच वस्तू मी खरेदी केल्यात. म्हणजे एकदाच गेलेत पैसे, पण फालतू खर्च कुठेच झाला नाही. आणि मला होम टूरसुद्धा करायची आहे, त्यासाठीच मी हे सोफा कवर घेतलेलं आहे. बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचं होतं, नाहीतर पूर्वा काय करते ना नेहमी जे सोफा आहे ना त्याच्यावर चादर लावत राहते, कारण की काहीतरी वेगळं दिसावं म्हणून. आणि वेगळं काहीतरी असेल ना तर आपल्याला पण छान वाटतं ना, घरामध्ये फ्रेश वाटतं वेगवेगळी चादर लावली तर. म्हणून मग मी ते कवर घेतलं. आणि ते जे आता सेट होता ना कपांचा, तो असा होता की त्या तो ना आपण गॅसवर ठेवू शकतो, त्याच्यामध्ये चहा करू शकतो, असा तो सेट होता. आणि ही जी मला तेलाची बॉटल आहे ना ती मला खूप दिवसांपासून घ्यायची होती, तीसुद्धा घेतली. मग अशी दुसरी बॉटल होती ना ती का माहिती काचेची नव्हती तरीसुद्धा ती सातशे रुपयाची होती. आणि ही बघा काहीतरी एकशे पंच्याहत्तर का काही कितीची आहे मला काय माहिती नाही एवढं. पण मी जेव्हा आता या वस्तू ज्या मी काय आणलेल्या आहेत ना याचं मी काय काय नक्की घेतलं आहे तेव्हा मी त्याची किमती वगैरे सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेल. कारण या व्हिडिओमध्ये तर आता मी जर घरी गेल्यानंतर व्हिडिओ बनवली तर खूपच मोठी होऊन जाईल. आणि माझ्याबरोबर असं झालं ना यावेळी पहिल्यांदाच बघा मी अशी फसली आहे की मी नेहमी इथे आली ना तर आपल्या डीमार्टमधून आपल्याला ना खूप रिजनेबल रेटमध्ये वस्तू मिळतात, तर मी चीज वगैरे तेव्हा घर घेते. तर अमूल बटर यावेळी मी घेतलं ना तर ते घरी गेल्यानंतर बघितलं तर तेला ना बुरशी आली होती. म्हणजे माझे पैसे न वाचता वायाच गेले म्हणायचे तीनशे साडेतीनशे रुपये. आणि खूप वर्षांपूर्वी मी कुशन माझ्या घरामध्ये घेतले होते, ते मला आता नवीन घ्यायचे होते. खूप वर्ष मी वापरले ते, जवळजवळ अकरा वर्ष वापरले मी. तर आता ते एवढ्या वर्षानंतर मी ते आता चेंज करणार आहे. मी त्यासाठी ना कुशन कवर घेतलेत, पण ते मी त्याला लावले नाहीत. म्हटलं नाही आता नवीन घेणार ना तेव्हाच त्याला लावेल म्हणून. आणि थोडीशी तयारी म्हटलं तर होम टूर करायचं आहे त्यासाठी सुद्धा आहे माझी. माझ्या माझ्या किचनच्या शेल्फवर सुद्धा जर तुम्ही आत्ता बघितलं ना तर बरेचशी भांडी जी काचेची वगैरे होती ती फुटली आहे. आणि आता मी तिथे मग काहीतरी चांगलं दिसावं म्हणून काय काय वेगळं वेगळं ठेवते. तर आता त्याच्यासाठी मला ते काचेची भांडी ठेवायची होती म्हणून मी ते घेतलेली आहेत. आणि ना मी पूर्वी कधी ना डीमार्टमध्ये यायची नाही, तर त्याच्यामुळे ना मला माहीतच नव्हतं की ही काचेची ज्या जार आहेत ना ते इतके स्वस्त असतात. म्हणजे मी ना गेल्या वेळी एअरटाईट जार घेतले होते, तर ते मी तीन जार घेतले, ती मी फक्त एकोणसत्तर रुपयाला घेतलेत. म्हणजे सिक्स्टी नाईन रुपीजला मला इतकी छान मोठे मोठे जार आहेत, एक किलोपेक्षा जास्त साहित्य सामान बसतं त्याच्यामध्ये.
म्हणजे बघा ना, आपल्याला उगाचच वाटत असतं ही वस्तू खूप महाग आहे म्हणून मी इतके वर्ष कधीच खरेदी केलं नाही. आणि आता मी जे जे खरेदी केलं आहे ना तर त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवेल आणि ते तुम्हाला दाखवेल. आणि हा व्हिडिओ कधी येईल, जो जेव्हा हा व्हिडिओ येईल ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मी नक्कीच तो व्हिडिओ टाकेल. आणि आज काय ना माझ्याकडे खूप कामं काय आहेत, आज ना माझं हा जो व्हिडिओ आहे परत परत तेच तेच बोलते, माझे रथसप्तमीचा उपवास होता ना त्या म्हणजे सुटला त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. मग मी त्या दिवशीची पूजा केली, माझ्या घरचं जेवण म्हणजे आम्ही सकाळी चार वाजता उठलेलो होतो, त्या अजूनपर्यंत फक्त कामातच होतो. म्हणजे पूजा करून जेवण वगैरे झालं, सगळं झालं. आणि नंतर आम्ही इथे पूजेला आलो. पूजेला आल्यानंतर मी डीमार्टला आले. डीमार्टवरून परत घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला हळदी कुंकू करायचा होता, कारण की मला म म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी शेवटचा दिवस असतो ना हळदी कुंकू करायचा, मग तोसुद्धा मला त्याच दिवशी करायचा होता. मग मी हे घरी गेल्यानंतर सगळं आवरलं आणि त्याच्यातच मग लगेचच हळदी कुंकूसुद्धा करून टाकला. तर हा तेव्हाचा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मी खूप जास्त आजारी पडले आणि त्याच्यामुळे ना तुम्हाला इतके दिवस व्हिडिओ आली नाही, कारण की मला बोलताच येत नव्हतं, कारण मला खूप जास्त सर्दी झाली होती ना त्याच्या. आणि घरी आल्यावर मला काही चैन पडणार नाही, कारण की आता ज्या आपल्या सगळ्या बायका आहेत त्या हळदी कुंकूला आता सगळ्या सवाष्णा येतील. तर आता हे सोफा कवर आणलेलंच आहे, तर पटकन लावून टाकावं. मग ते लावलं, कारण की ते लावल्याशिवाय तर घरातला पसारा गेला नसता, जे काय आणलं आहे ते. आणि एवढ्या मो त्या उशा वगैरे त्या सगळ्या इथे तिथेच पडून राहिल्या असत्या ना, मग नाहीतर बेडरूममध्ये गर्दी झाली असती. मग ते आधी पहिलं लावून घेतलं. आणि खरंच कोण असेल असं की आपण नवीन काहीतरी वस्तू आणली आपल्या घरासाठी आणि ती वापरलेली नाही. मला तर चैनच पडत नाही जोपर्यंत मी वापरत नाही आणि जोपर्यंत मी बघत नाही हां छान दिसते, नाहीतर मग मला चैनच पडणार नाही, झोपसुद्धा लागणार नाही रात्रीची. आणि हे जे पिलो कवर आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं एका शॉर्ट व्हिडिओमध्ये. मी दीडशे रुपयामध्ये हे सहा पिलो कवर घेतले होते आणि मोठ्या पण उशांचे आहेत ते सुद्धा ना खूप सुंदर आहेत, तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर एका शॉर्ट व्हिडिओत शेअर केले. आता या ज्या मी वस्तू खरेदी केलेल्या आहेत ना ते किमतींसहित मी तुम्हाला सगळं काही सांगेन की बाबा हे पिलो कवर केवढ्याचे, पिलो केवढ्याचे वगैरे सगळंच. आता आम्ही आल्यानंतर पूर्वाने आम्हाला चहा वगैरे दिला, आम्ही नाश्ता वगैरे केला आणि हे सगळं ठेवलं साहित्य जे काय आणलेलं ते, कारण आता हे तुम्हाला दाखवायचं नाही आहे म्हणून, नाहीतर तो सगळा पसारा पण तुम्हाला दाखवला असता. पण तो सगळा पसारा आवरला आणि हळदी कुंकू झालं, त्यानंतर मग आम्ही खूप उशिरानंतर झोपलो. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि परत भेटूया आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.